स्वर्गीय दिबा पाटील साहेब, स्वर्गीय अनंतजी तरे साहेब यांच्या स्मृतीस अभिवादन. <clears throat> आज दोस्ती फाउंडेशन व अनंत तरे फाउंडेशन यांच्या वतीनं आयोजित स्वर्गीय अनंत तरे साहेब यांच्या जीवनावर आधारित अनंत आकाश हे पुस्तक आणि या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यासाठी काही वेळातच शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब हे स्वतःही येणार आहेत आणि आजच्या ह्या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि खास करून स्वर्गीय अनंत तरे साहेब यांच्या प्रेमाखातर, त्यांच्या सन्मानार्थ उपस्थित आपण सर्व आगरी कोळी समाजाचे आणि सर्व समाजाचे भूमिपुत्र, आजच्या या दिवशी खास करून मी योगेश कोळी यांचं अभिनंदन करेन आणि मीही या समाजाचा एक जबाबदार व्यक्ती म्हणून त्याचा आभारही व्यक्त करेन, कारण आज त्यांनी या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या रूपातून स्वर्गीय अनंत तरे साहेब यांच्या आठवणींना उजाळा दिला. खरं म्हटलं तर आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की या ठाणे शहरासाठी आणि सगळ्या भूमिपुत्रांसाठी अनंत तरे साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. सतत 3 वर्ष विक्रमी महापौर होते, आमदार होते, एकविरा ट्रस्टचे अध्यक्ष होते आणि आत्ताच अतुल पाटील साहेबांनी सांगितलं की जे काही दिबा पाटील साहेबांचं नाव विमानतळाला लागावं यासाठी पहिल्या दिवसापासून, कारण त्यावेळेस उद्धवजी ठाकरे साहेब हे मुख्यमंत्री होते आणि म्हणून त्यावेळेस नाही, त्याच्या अगोदर मला वाटतं तर अनंत तरे साहेबांनी ते जे पत्र लिहिलं उद्धवजी साहेबांना ते खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी त्या दिवशी देखील डिबेटमध्ये सांगितलं, थोडं आमच्या डिबेटमध्ये डिस्प्यूट चालू होता, पण खरं तेच आहे की पहिल्यांदा विमानतळाला नाव राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेब यांचं लागावं असा ठराव उद्धवजी ठाकरे साहेबांनी घेतला आणि त्यानंतर आलेल्या सरकारने पुन्हा निर्णय घेतला आणि प्रोसिजर आहे, माझाही विश्वास आहे तो होईल. परंतु आज आपण जेही काही आपल्या समाजाचे आज अनंत तरे साहेबांच्या पुस्तकाचं प्रकाशन त्यांच्या आठवणींना आपण उजाळा देतो, कारण आपल्या भविष्यात येणाऱ्या पिढीला माझं नेहमीच सांगणं असतं की ज्या ज्या व्यक्तिमत्वांचं या समाजासाठी, या भूमिपुत्रांसाठी योगदान आहे, त्या त्या व्यक्तिमत्वांचा आदर्श हे कायम आपल्या भावी पिढीच्या डोळ्यासमोर असायला हवं. आणि म्हणून आज दिबा पाटील साहेबांच्या नावानं विमानतळ होते आणि होईलच, परंतु अनंत तरे साहेबांसाठी आपण सगळ्यांनी काहीतरी प्रयत्न करायला पाहिजे. आपल्या कांती कोळी साहेब आहेत, परेश आहे तिथं, त्यांचंही खूप म्हणजे या खरं म्हटलं तर या शहराच्या जडणघडणीत त्यांचं मोलाचं योगदान आहे. कारण त्यावेळेसची ती परिस्थिती आपण पाहिली तर त्यावेळेस कांती कोळी साहेब देखील आमदार होते, अनंत तरे साहेब आमदार होते, 3 वेळा सलग विक्रमी महापौर होते. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींची जाण आपल्या येणाऱ्या भविष्याच्या पिढीला व्हावी, जेणेकरून त्यांचे एक आदर्श आणि एक प्रेरणास्थान म्हणून आपली भावी पिढी देखील विचार करेल. आज ह्या पुस्तकाचं प्रकाशन झालं, आपण सर्वांनी वाचलं, आपल्या भावी पिढीने वाचलं, नक्कीच हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून प्रत्येकाला वाटेल की आमचे नेते बाबा महापौर होते, आमदार होते, एकविरा ट्रस्टचे तर गेले अनेक वर्ष ते अध्यक्ष होते. आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या खूप मोठ्या भूषणावत त्यांच्यासाठी सोडा, आपल्या सगळ्यांसाठी ह्या खूप अभिमानाच्या गोष्टी आहेत. आणि म्हणून आजच्या दिवशी मी योगेश कोळी यांचं मनापासून आभार व्यक्त करतोय. पुन्हा एकदा स्वर्गीय अनंत तरे साहेब यांच्या स्मृतीस अभिवादन करतोय आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.